मात्र हे सगळं होत असताना भाजपनं भोपाळमधनं प्रज्ञासिंह ठाकूर यांना उमेदवारी दिली. मालेगाव बॉम्बस्फोटात आरोपी राहिलेल्या साध्वी यांना उमेदवारी दिल्याबद्दल अनेकांकडून टीका केली गेली. यात बॉलिवूड अभिनेत्री आणि आपल्या बेधडक वक्तव्यांसाठी प्रसिद्ध असलेल्या स्वरा भास्करनं देखील उडी घेतली. लोकसभा निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांच्या यादीत आणखी एका नावाची भर पडली आहे. काय नेमकं म्हटलंय आपण बघतोय स्वरा भास्कर यांनी. लोकसभा निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांच्या यादीत आणखी एका एका नावाची भर. संभाव्य दहशतवादी मालेगाव बॉम्बस्फोटातील आरोपी साध्वी प्रज्ञा. द्वेष आणि विभाजनाच्या अजेंड्याबाबत भाजपा अत्यंत मग्न आहे असं म्हटलंय. कशा प्रकारे ट्विटरवरती सध्या प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत त्या आपण बघतोय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.